खरंच खूप नशीबवान होती आपली पिढी, ज्यांना अशी आई मिळाली. काटकसरीनं संसार चालवणारी, समाधानात आनंद मानून जगणारी, हातावर आगीचे चटके सोसून आम्हाला गरम भाकरी द्यायची आई. बावडीच्या नितळ पाण्यावर आई गावठी भाज्यांचं जणू गार्डनच फुलवायची. आईचं हक्काचं पोरसू, झाडांना फुलांना ती मनापासून जपायची. प्रेमानं पिकवलेली पोरसातली गावठी भाजी आठवडी बाजारात विकून माझ्या अडाणी आईने मला शिक्षण दिलं. आई शाळेत गेली नसली तरी गावठी जगण्याचं सायन्स अनुभवातून शिकत ती आयुष्य जगली. गाबतीण बनून मासे विकलेत, धनगरीण बनून रानात हिंडली, विहिरीचं पाणी काढलंय, प्रत्येक सणाला सारवण केलंय, बैलगाडीही चालवली आहे. चंदनासारखी झिजली आमची आई. मग सांगा, स्त्रीला समानता देणारे आम्ही कोण? स्त्री या संसाराची आई आहे, माणूसपणाचा उगम आहे, आपल्या जन्माचं कारण आहे. दुर्गा म्हणून जिला देवळात पुजतो ना, ती आईच्या रूपात घरात नांदते आहे. पण आई आता म्हातारी झाली आहे. घराला घरपण देणारी, माणसातलं माणूसपण जपणारी आई पुढच्या पिढीला दिसेल का हो कधी?